मंदिर छान आहे ना? तर काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आलेली आहे पेणमधल्या आमच्या स्वर्गामध्ये म्हणजेच कासमाळला. कासमाळमधलं जे वातावरण आहे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर पहा, इथे डोंगराळ भाग आहे, अतिशय सुंदर असं ठिकाण आणि एकदम जसं तुम्ही एका स्वर्गामध्ये आल्यासारखं तुम्हाला इथे भासेल. तर पहा हा शेवटपर्यंतचा ब्लॉग. येताना तुम्हाला जो मी वाकडा तिकडा रस्ता दाखवलेलाच आहे, पण आत्ता तुम्हाला इथे जो सगळं वातावरण आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे आणि कशा प्रकारचं इथे आहे ते पण पाहू. कुठे आले काय आणलं राणू छकुला काय आणलं हिच्या? तर आता इथे कासमाळवरती एक सुंदर असं मंदिर पण आहे, शिवमंदिर, तो पाहूया आपण. पण किती सुंदर वातावरण आहे तुम्हाला दिसतच आहे इथे. अगदी आमचं पेण सुद्धा इथना दिसत आहे.
आपण इथून म्हणजे ह्या कासमाळवरून जो कर्णाचा थंब आहे तो सुद्धा इथनं पाहायला मजा खूप येते आणि इथनं खूप सुंदर असं पेणचं, त्याचबरोबर अगदी मुंबईचं सर्व नजारा इथनं तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे आम्ही इथे मंदिरात नमस्कार केल्यानंतर तिथे फिरायला गेल्यामुळे सर्व फॅमिली होती, त्यामुळे इथे आम्ही वडापाव नेलं होतं.
काय ग त्याचं नाव मी बोलले त्या दिवशी.
त्याचप्रमाणे थोडं खाली गेल्यानंतर म्हणजे इथनं कासमाळच्या खाली थोडी उतरलो आणि तिथे आम्ही भेलसुद्धा केली होती.
अरे त्याच्यात टाकून दे, थांब.
तर फॅमिली पूर्ण असल्यामुळे खूप धम्माल आली, कारण की लहानपणीचे दिवस आठवले. कारण आम्ही सोनसाखळी खेळलो, त्याच्यामध्ये मी सुद्धा पाठीमागे ना भाऊजाई, त्याच्याबरोबर मोठी माणसं म्हणजे जे आमचे मिस्टर, माझे भाऊ आमचे होते किंवा माझा भाऊ होता, ते सुद्धा त्याबरोबर खेळत होते आणि ओवीचे तर धम्मालच आली होती. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. अजून पुढे इथलं वातावरण अतिशय सुंदर झालेलं आहे. ढग तर अगदी डोंगराला चिटकलेले आहेत.
चला आता आम्ही खाली थोडं उतरतोय कारण की पाऊस भरलेला आहे, त्यामुळे आता इथलं मंदिरातलं खाऊ खाऊन झालं आणि खाली आता काय खायला भेल खायला खाली उतरतोय. थोडं वातावरण अतिशय सुंदर होतं. आणि काय टाकलं बाबा? हे बघा मस्त असं मंदिर आणि हे सुंदर असं वातावरण.
कॅम्पिंगला पण जातात काय काय.
लवकर आलो, चला या. चला या, बास करा. एक बाटली घ्या आणि हात धुवा. आहे ना बाटली? काव्य, अहो बाटली आणा.
काकांच्या आलो आपण तेव्हा किती लागली गाडी.
मस्त वाटते ना, पण छान वाटलं. कोणाचं तरी आहे तो फार्म हाऊस आहे मला. आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. कासमाळवरनं येऊन गेलो होतो साधारणतः 6 वाजता घरातून. रात्रीचे वाजलेले आहे 8:15, म्हणजे 2 तासच फक्त आम्ही तिथे राहिलो होतो. पण खूप सुंदर असं वाटलेलं वातावरण, अतिशय सुंदर आणि खूप मज्जा धमाल आली. दीपक ज्योती, हा दिव्याला पाहून नमस्कार देहाती अज्ञान नाहीसे हो, अखंड श्री सेवा दास्य भक्ती घडो. जय जय रघुवीर समर्थ. तर दिवाबत्ती पण झालेली आहे. चला बाय. असा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर यायचं नाही झालं पेणमध्ये नक्की एकदा कासमाळला भेट द्या. अगदी स्वर्ग म्हणजे जगातील सर्वात सुंदर अशी जागा. बाय, धन्यवाद. काव्य.